नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. I T I instructor चौदाशे सत्तावन्न. बघा, वेटिंगवाल्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. जे कॅन्डिडेट वेटिंगवर होते त्यांनी त्यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा जो शेड्यूल आहे तो रिलीज केलेला आहे. Document verification schedule for waiting list candidate. त्यांनी आज एक नवीन परिपत्रक जाहीर केलेलं आहे, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आहे डी व्ही टीची वेबसाईट. यावर बघा, इथे त्यांनी अपलोड केलेलं आहे document verification schedule for waiting list candidate part one. तीन फेब्रुवारीला हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. बघा, त्यांनी यामध्ये काय दिलेलं आहे. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेल्या पदांकरिता सोबत प्रपत्र एकमध्ये नमूद गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांची प्रमाणपत्र व कागदपत्र पडताळणी दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. बघा, त्यांनी इथे ॲड्रेस पण दिलेला आहे तुम्हाला. तरी उमेदवारांनी सोबतच्या प्रपत्र दोनमध्ये नमूद प्रमाणपत्र कागदपत्रांच्या मूळ प्रती, साक्षांकित झेरॉक्स प्रती तीन संच व latest passport size colour photo स सह वेळेवर उपस्थित राहावे. बघा, तुम्हाला पासपोर्ट साईज जो कलर फोटो आहे ते तीन न्यायचे आहे. जे candidate I T I instructor चौदाशे सत्तावन्नमध्ये वेटिंगवर होते त्यांनी हे परिपत्रक व्यवस्थित वाचा आणि त्यांना जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघा, त्यांनी इथे दिलेलं आहे, त्यांनी ट्रेड वाईज लिस्ट दिलेली आहे. यामध्ये तुमचा मेरिट नंबर किती आहे, तुमची कॅटेगरी आणि रिमार्क सर्व यामध्ये दिलेलं आहे. आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट न्यायचे आहे ते पण त्यांनी याच्या खाली दिलेलं आहे.
ही आहे कागदपत्राची यादी, ही तुम्ही नीट वाचा. अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबतचे सक्षम प्राधिकर प्राधिकाऱ्याने निर्गमित केलेला अधिवास प्रमाणपत्र. महाराष्ट्राचे डोमॅसाईल सर्टिफिकेट तुम्हाला न्यायचे आहे. वयाचा पुरावा, वयाचा पुरावा म्हणजे तुम्हाला जन्म वयाचा दाखला पुरावा न्यायचा आहे. शैक्षणिक अर्हता, संबंधित पदासाठी जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेबाबतचे गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र. तुम्ही जर फॉर्म भरताना जर डिप्लोमा लिहिला असेल तर तुम्हाला डिप्लोमाचे सगळे कागदपत्र न्यायचे आहे आणि इंजिनिअरिंगवर भरला असेल तर इंजिनिअरिंगचे सगळे डॉक्युमेंट न्यायचे आहे, म्हणजे मार्कशीट आणि तुमचं सर्टिफिकेट. अनुभव प्रमाणपत्र म्हणजे ज्यांना एक्सपिरियन्स आहे त्यांनी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पण न्यायचे आहे. आणि बघा एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसोबत काय काय न्यायचं आहे. तुम्हाला वेतन चिठ्ठ्या म्हणजे सॅलरी स्लिप न्यायची आहे आणि वेतनाबाबतचा बँक पासबुकातील नोंदी, भविष्य निर्वाह निधी वर्गणीच्या नोंदी इत्यादी पुरावे उमेदवारास सादर करता येतील. नंतर बघा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन. नंतर आहे जात वैधता प्रमाणपत्र. नंतर आहे नॉन क्रिमिलेयर, सक्षम प्राधिकाऱ्याने निर्गमित केलेल्या सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. बावीस तेवीस या वर्षाचे तुम्हाला नॉन क्रिमिलेयर न्यायचे आहे. नंतर आहे दिव्यांग प्रमाणपत्र. ज्या विद्यार्थ्यांनी दिव्यांगमधून फॉर्म भरलेला आहे त्यांना दिव्यांग सर्टिफिकेट न्यायचं आहे. नंतर आहे अनाथ प्रमाणपत्र, खेळाडू प्रमाणपत्र, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्ताचा दाखला, भूकंपग्रस्ताचा दाखला, पदवी पदविकाधारक अंशकालीन उमेदवार. जे तुम्ही पॅरलल रिझर्वेशन घेतलेलं आहे त्याचे तुम्हाला सर्टिफिकेट सोबत न्यायचे आहे. नंतर बघा संगणक अर्हता प्रमाणपत्र, शासनाने विहित केलेली संगणक अर्हता धारण करीत असल्याबाबतचे प्रमाणपत्र. नंतर आहे नावात बदल झाल्याबाबतचे प्रमाणपत्र.
तुमच्या जर नावात काही चेंज असेल तर तुम्हाला ते पण सर्टिफिकेट न्यायचे आहे. आणि ज्या मॅरिड वुमन आहे त्यांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र न्यायचे आहे. ओळखपत्रामध्ये बघा, तुम्ही passport, PAN card, Aadhaar card, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणतंही एक तुम्हाला सोबत न्यायचं आहे. बघा, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. तुम्हाला जर यामध्ये काही अडचणी येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते सकाळी अकरा वाजता पाच फेब्रुवारीला होणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.